नमस्कार मंडळी, अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाईव्ह. प्रत्येक वेळेस तीच ते चिकनची भाजी, रस्सा वगैरे खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी आपण नक्की घरी ट्राय करू शकतो. खूपच छान आणि एकदम कुरकुरीत अशी होते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. कसं झालं अनु?
छान झालंय.
आवडलं तुला? पाहिलं त्यांची रिॲक्शन, म्हणजे आपण एखादा पदार्थ बनवला आणि ज्यांच्यासाठी बनवला त्यांची जर अशी रिॲक्शन असेल तर आपल्याला आणखी पदार्थ बनवायला उत्साह येतो. तर मसाल्यामध्ये मी ते ॲड केले अद्रक लसूण पेस्ट, गरम मसाला, जिरेपूड, लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे, ते आपण कमी जास्त करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे, म्हणजे त्याला कोटिंग छान येईल. आणि याच्यामध्ये चिकन सिक्स्टी फाईव्हचा जो मसाला येतो तो पण ॲड करायचा आहे. चवीपुरतं मीठ आणि दही पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. काही जण याच्यामध्ये अंडे पण टाकतात, पण मी इथं नाही टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करत आहे. ह्या सगळ्या वस्तू ॲड झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पीसेसला कोटिंग वगैरे छान होईल. आणि आपल्याला जर हे थोडं मिश्रण थोडंसं पातळ वाटलं तर कॉर्नफ्लॉवर एक्स्ट्रा ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तर हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे मसाले वगैरे याच्यामध्ये टाकलेत ते सगळ्या पीसला लागले पाहिजेत. आणि हे मिश्रण आपल्याला एका तासासाठी असंच मॅग्नेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर हे जास्त टाईमसाठी पण तुम्ही मॅग्नेट करण्यासाठी ठेवू शकता. चला तर आपला एक तास होऊन गेलेला आहे. माझे बाकीचे कामं पण करून झालेत. इथे तेल गरम झालेलं आहे. मी तेलामध्ये डीप फ्राय करणार आहे. तुम्हाला जर शॅलो फ्राय करायचं असेल तर तुम्ही कमी तेलामध्ये पण फ्राय करू शकता. आणि आपण अशा प्रकारे एका चम्मचने एक एक पीस घेऊन तेलात सोडायचं आहे. आणि स्टार्टिंगला आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती हायच ठेवायची आहे. आणि सगळे पीस टाकून झाल्यानंतर आपण ती कमी करायची आहे, लो फ्लेमला करायचं आहे. कारण एकदम जर हाय फ्लेम ठेवली तर फक्त वरून वरून शिजल्यासारखे होतात, अजून चिकन जे आहे ते तसंच कच्चं राहतं. त्याच्यामुळे आपल्याला स्टार्टिंगला हाय ठेवायचे आणि नंतर मग जी फ्लेम आहे ती लो फ्लेम करायची आहे. आणि अगोदर पूर्ण एका साईडने आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता कलर पण छान आला आहे. एका साईडने तळून झाल्यानंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने तळायचे आहे. टाकल्या टाकल्यात जर लगे आपण हलवले तर ते व्यवस्थित तळले जाणार नाही, त्यामुळे एका साईडने अगोदर तळून नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला तळून घ्यायचं आहे.
एक दोन ते तीन मिनिटं एका त्या साईडनं आपल्याला ते भाजून घ्यायचेत व्यवस्थित आणि त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने भाजून घे तळून घेणार आहोत. पाहू शकता एका साईडने झाले, आता मी दुसऱ्या साईडने पण तळून घेते व्यवस्थित, जेणेकरून खाताना ते असे कच्चे नाही लागले पाहिजे, व्यवस्थित आतपर्यंत पूर्ण असे तळून निघाले पाहिजेत ते. पाहू शकता दोन्ही साईडने आपले छान तळून झालेले आहेत. तर हे आता आपण काढून घेऊयात आणि बाकीचे जे आहेत पीसेस राहिलेले ते पण अशाच प्रकारे आपण तळून घेऊयात. छान कलर पण आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही जो खाण्याचा कलर असतो तो पण टाकू शकता, जसं की बाहेर ढाब्यावरती वगैरे टाकतात लाल कलर, तर मी इथं नाही वापरलेला आहे, तर पण कलर वगैरे खूपच छान दिसतो. अशा प्रकारे आपण बाकीचे पीस तळायचे राहिलेले आहेत ते पण तळून घेऊयात. काही नवीन खायचं असेल तर आठवड्यातून एकदा ही डिश आपण नक्की बनवू शकता, बनवायला पण खूप इझी आहे. चला तर पाहू शकता कलर वगैरे एकदम सुरेख आलेला आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून आपण डेकोरेट करू शकतो. मस्त एकदम कलर पण छान आलेला आहे, छान क्रिस्पी पण झालेत आणि पूर्णपणे शिजलेले पण आहेत. माझ्या मुलीला मी सहसा चिकन खायला देत नाही, पण तिने आज हट्टाने हा पदार्थ खाल्ला आहे, तर त्या दोघांचे रिॲक्शन पाहू. कसं झालं अनु?
सांगा. चल.
छान झालंय.
आवडलं तुला?
चल. <laughs>
चला तर या दोघांना तर रेसिपी खूपच आवडली, तुम्हाला पण आवडली का सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.